भीमा कोरेगाव प्रकरणात कट रचण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेला आणि सध्या जामिनावर बाहेर असलेला माओवादी नेता आनंद तेलतुंबडे याचा मुंबईत काळा घोडा कला महोत्सवात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. परंतु समाज माध्यमांवर या कार्यक्रमाला तीव्र विरोध झाल्यानंतर हा कार्यक्रम रद्द करण्यात आलाय. माओवादी नेता आनंद तेलतुंबडे यांनी 31 डिसेंबर 2017 रोजी शनिवारवाड्यात भडकाऊ गाणी गात आणि भाषणं देत द्वेष पसरवला असल्याचा त्याच्यावर आरोप होता. त्यामुळे भीमा कोरेगाव येथे हिंसाचार उसळला होता असा आरोप करत पुणे पोलिसांनी 8 जानेवारी 2018 रोजी गुन्हा दाखल करत त्याला देशाविरुद्ध युद्ध पुकारण्यासारख्या गंभीर आरोपाखाली म्हणजेच UAPA कलमांतर्गत अटक केली होती. सध्या तो जामिनावर तुरुंगाबाहेर आहे. अशा परिस्थितीत मुंबईतील प्रसिद्ध काळा घोडा कला महोत्सवात त्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात तो तुरुंगातील भिंती आडच्या कथा या शीर्षकाखाली त्याच्यावर तुरुंगात होत असलेला व्यवहार सांगून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करेल असं शहरी माओवाद्यांविरुद्ध कार्य करणाऱ्या व्यक्तींनी सांगितलं. जंगलात राहून कार्य करणाऱ्या नक्षलवाद्यांविरुद्ध अमित शहांनी कठोर पावले उचलल्यानंतर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांनी शहरी नक्षलवाद्यांविरुद्ध मोहीम उघडली आहे. त्यामुळेच वेगवेगळ्या नावाने शहरी भागातील युवकांना नक्षलवादात ओढणाऱ्या कार्यक्रमांवर बंदी घातली जाते. काळा घोडा कला महोत्सवातील कार्यक्रम रद्द करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यम विभागाकडून पोलिसांना कळवण्यात आलं. त्यामुळे पोलिसांनी याची गांभीर्याने दखल घेत आयोजकांवर कार्यक्रम रद्द करायला भाग पाडलं. यावर आयोजकांनी सांगितलं की मुंबई पोलिसांच्या आदेशानुसार कार्यक्रम रद्द करण्यात आला असून सहभागींना कार्यक्रमाबद्दलच्या सोशल मीडिया पोस्ट देखील हटवण्याचं सांगण्यात आले. यावर विवेक विचार मंचाचे राज्य संयोजक सागर शिंदे म्हणाले की जहाल कम्युनिस्ट विचारांचे शहरी माओवादी विविध ठिकाणी घुसखोरी करून त्यांचा अजेंडा अत्यंत हुशारीनं राबवताना दिसतात. आयोजकांनी शहरी माओवाद्यांचे उदात्तीकरण करणारा हा कार्यक्रम रद्द केला हे योग्य आणि स्वागतार्ह पाऊल आहे. नक्षली विचारांचे गौरवीकरण होऊ शकत नाही. लोकशाही, संविधान आणि देशविरोधी कारवायांबाबत समाजाने स्पष्ट व ठाम भूमिका घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवणाऱ्या लेखिका शेफाली वैद्य म्हणाल्या की हा कार्यक्रम जरी महाराष्ट्र सरकार किंवा पोलिसांनी प्रायोजित केला असला तरी काळा घोडा उत्सवाला पैसे महाराष्ट्र सरकारने दिले आहेत. जे पैसे करदात्यांच्या खिशातून जातात हे पैसे कुठल्या सरकारी खात्याने मंजूर केले होते? तिथल्या अधिकाऱ्यांनी हे पैसे कुठे जातात, त्याचा वापर कसा होतो हे का चेक केले नाही? केवळ कार्यक्रम रद्द केला आहे हे जाहीर करून सरकारची जबाबदारी संपत नाही. पूर्ण काळा घोडा फेस्टिवलचे प्रायोजकत्व सरकारने रद्द केले पाहिजे आणि ज्या सरकारी बाबूंनी हा निर्णय घेतला त्यांना काय शिक्षा होणार आहे? आज या कार्यक्रमाची वाच्यता झाली म्हणून नाईलाजाने कार्यक्रम रद्द केला गेला, पण तो काळा घोडा फेस्टिवल नावाचा सरकारी खर्चाने चालणारा देशविरोधी तमाशा अजून किती वर्ष चालणार आहे? यावर काही वृत्तवाहिन्यांनी या उत्सवाच्या संचालिका ब्रिंडा मिलर यांना या विषयावर विचारलं असता त्यांनी काही बोलण्यास नकार दिलाय. एकूणच हे प्रकरण जरी थांबलं असलं तरी शहरी नक्षलवादावर कायमचा तोडगा निघणं शक्य आहे का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.